नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सीमा तुमच्या Saraswati Gurukul चॅनलवरती स्वागत करत आहे. आज आपण सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त 10 ओळींचे भाषण बघणार आहोत. तर आपल्या चॅनलवरती सावित्रीबाई फुले यांच्यावरच आधारित बरीचशी भाषणे, लहान मोठी अशी वेगवेगळी भाषणे अपलोड झालेली आहेत, ते देखील तुम्ही नक्की चेक करा. त्याचबरोबर सर्व विषयांच्या स्वाध्यायाचे व्हिडिओ, विविध प्रकारचे निबंध, भाषणे या सर्व गोष्टी तुम्हाला एकाच चॅनलवरती मिळून जातील. तर चला तर मग सुरुवात करूया. तर सुरुवात आहे, जिच्यामुळे शिकली दीनदुबळ्यांची मुले, ती ज्ञानदाती ती ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले. पहिलं वाक्य आहे, अध्यक्ष महोदय, पूज्य गुरुजन वर्ग आणि येथे उपस्थित माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. दुसरं वाक्य आहे, आज मी आपणासमोर क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची यशोगाथा सांगण्यासाठी उभी आहे किंवा उभा आहे.